हॅलो राघव, काय सध्या लग्नाची धावपळ सुरू आहे आणि काय सांगशील एकंदरीत?
हॅलो. लग्नाची फारच धावपळ सुरू आहे आमची. एकतर सगळे विधी आम्ही करून लग्न करतोय, मागच्या वेळेसारखे पटपट नाही लग्न <laughs> करतो, त्यामुळे धावपळ आहे, भरपूर लोकं आहेत, भरपूर कपडे आहेत आणि भरपूर सजावट आहे, त्याच्यामुळे खूप अशी लगीन घाई सुरू आहे सध्या आमच्या घरात.
अं, कधी डी एम मध्ये किंवा कमेंट्समध्ये कोणी विचारले का तू माझ्याशी लग्न करशील का निखिल, किंवा असं कोणी फोर्स केले का फॅन्सने, असं काही झालंय का आतापर्यंत प्रसंग?
आ, नाही तर म्हणजे ते काय म्हणतात त्याला, एक प्रकारचं आमच्या चाहत्यांचं प्रेम असतं ते. आणि मला असे कमेंट्स वाचायला किंवा डी एम्स वाचायला मला खरंच खूप मजा येते. पण अनेकदा शूटिंगच्या आणि याच्यामध्ये अनेक हे वाचायचंच राहून जातात, त्याच्यामुळे अजून तरी माझ्या असं माझ्या तरी वाचण्यात आलं नाही आहे असं काही.
रिअल लाईफमध्ये कोणी लग्नासाठी प्रपोज केलाय का समोरून की माझ्याशी लग्न करशील का, म्हणजे स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये एक असताना ते एज, तेव्हा असं कोणी केलंय का?
नाही, असं लग्नासाठी तरी नाही, पण मग आता सिरियल करतो त्याच्यामुळे ह्याच्या आधीच्या सिरियलमध्ये <laughs> सीन झालेले आहेत, त्यामुळे तेवढंच.
काय त्या सीन्सची झलक थोडीशी, काय होता नेमका किस्सा? नाव नको सांगूस, पण किस्सा काय झालेला सांगितलंस तरी चालेल.
नाही, म्हणजे शूटिंगचा हे होता ना तो, त्याच्यामुळे आता आता तेवढं मला जुनं आठवत नाही, पण काय आता सिरियल होती त्याच्यामुळे काय माझ्याशी लग्न करशील का वगैरे नॉर्मल आपलं नेहमी जसं असतं सिरियलमध्ये तसंच.
फोर्सफुली असं कोणी नाही केलं काय?
नाही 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 नाही
क्या बात आहे. लग्नाबद्दलचे तुझे काय विचार आहेत एकंदरीत आणि कधी करणार वगैरे असं काही आहे का?
छे, अजून असं काही ठरवलं नाही आहे. आधी छान अजून काम करायचं आहे, चांगलं काम आणखीन बेटर बेटर करत जायचं आहे आणि सध्या तरी फोकस तेवढाच आहे.
चालेल, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना इतकंच सांगेन की सगळ्यांनी आमचा लग्न सप्ताह आहे तो नक्की बघा. Rama Raghav च्या लग्नाला तुम्ही हजर राहा आणि बघत राहा Rama Raghav रात्री नऊ वाजता Colors Marathi वर.
Thank you.